नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आदिवासींच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वनबंधू कल्याण योजना सुरू करण्याची पंतप्रधानांची माहिती. हिंदुत्वाबाबत दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार नाही, सर्वोच्च न्यायालयाची स्पष्टोक्ती. तिस्ता सेटलवाड यांची याचिका फेटाळली. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारतीय सैन्याकडून पाकच्या सहा चौक्या उद्ध्वस्त. सोयाबीनला हमीभाव मिळण्यासाठी राज्यामध्ये नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणार, कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांची माहिती. आणि भारत न्यूझीलंड दरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना रांचीमध्ये रंगणार, भारताला मालिका विजयाची संधी. पाहूया सविस्तर वृत्त. आदिवासींचा बळी देऊन नैसर्गिक स्रोतांचं शोषण करणं योग्य नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत पहिल्या राष्ट्रीय आदिवासी महोत्सवाचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. आदिवासी आहेत म्हणून आपल्या इथली वनं टिकली आहेत, त्यांची जमीन हिरावून घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. आदिवासींना त्यांचे हक्क मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असंही ते म्हणाले.
मैं अनुभव के साथ कहता हूं, अगर वनों को किसी ने बचाया है, जंगलों को किसी ने बचाया है, तो मेरे जनजातीय समुदायों ने बचाया है। वो सर दे देगा लेकिन जंगल को तबाह नहीं होने देगा, ये उसके संस्कार में होता है। और इसलिए हमें जंगलों की अगर रक्षा करनी है तो जनजाति समुदायों से बड़ा हमारा कोई रक्षक नहीं हो सकता है। इस विचार को प्राथमिकता देने के लिए हमारा प्रयास है।
याआधी केंद्र सरकारमध्ये आदिवासींसाठी स्वतंत्र मंत्रालय नव्हतं, ते माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात पहिल्यांदा झालं असंही ते म्हणाले. आदिवासींची कला, त्यांनी तयार केलेल्या वस्तू आदी गोष्टींना प्रोत्साहन देण्याची गरज असून त्याकरता विशेष प्रयत्न करण्याची ग्वाही पंतप्रधानांनी दिली. आदिवासींच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वनबंधू कल्याण योजना सुरू केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात आदिवासींनी आपले विविध पारंपरिक कार्यक्रमही सादर केले.
हिंदुत्वाबाबत एकोणीसशे पंच्याण्णव साली दिलेल्या आपल्या निर्णयाचा सध्या कोणताही पुनर्विचार करणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. निवडणुकीतल्या गैरप्रकारासंदर्भात सुरू असलेल्या सुनावणीशी याचा संबंध नाही असं कारण देत न्यायालयानं हा पुनर्विचार करायला नकार दिला आहे. सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली सात न्यायाधीशांचा समावेश असलेल्या घटनापीठानं हिंदुत्व काय आहे तसंच त्याचा अर्थ काय आहे या वादात न्यायालय पडणार नसल्याचं म्हटलं आहे. निवडणूक काळात धर्माच्या कथित चुकीच्या वापराविषयी एकोणीसशे पंच्याण्णव मधील दिलेल्या निर्णयावरून निर्माण झालेल्या वादग्रस्त मुद्द्यांवर न्यायालयात सुनावणी सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. गेल्या चोवीस तासात भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या सहा चौक्या उद्ध्वस्त केल्या. संपूर्ण रात्रभर दोन्ही बाजूंकडून गोळीबार सुरू होता. या गोळीबारात सात भारतीय नागरिक जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सीमेवरच्या सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत. लोकांनी घराबाहेर न पडण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. सैन्याला दिला जाणारा निधी हा कुठल्याही प्रकारची जबरदस्ती न करता स्वेच्छेने दिला जावा असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं आहे. मनसेनं चित्रपट निर्मात्यांना सैनिक कल्याण निधीला दान देण्याबाबत सांगितल्यानंतर सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर ते काल नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. दरम्यान चित्रपट निर्मात्यांनी सैनिक कल्याण निधीला पाच कोटी रुपये द्यायला आपला विरोध होता असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. ते काल मुंबईत वृत्तसंस्थेशी बोलत होते. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तीन पर्याय दिले होते. त्यापैकी इतर दोन पर्यायांना कोणाचाही आक्षेप नव्हता. ज्यावेळी पाच कोटी रुपयांचा पर्याय समोर आला त्यावेळी आपण निर्मात्यांना हे स्पष्ट केलं होतं की हा पर्याय स्वीकारणं त्यांना बंधनकारक नाही. मात्र निर्मात्यांनी हाच पर्याय स्वीकारला अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. परीक्षा नसल्यामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता ढासळत असल्याचं काही सर्वेक्षणानंतर समोर आलं आहे. त्यामुळे प्रत्येक इयत्तेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्याच्या दृष्टीनं शिक्षण हक्क कायद्यात आवश्यक बदल केले जातील अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. जावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण सल्लागार मंडळाची चौसष्टावी बैठक काल नवी दिल्लीत झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
Central government may bring in suitable amendment to the right to education which will give states freedom to review no detention policy. तो हम नो डिटेंशन के बारे में निर्णय करने का अधिकार राज्यों को देने की सिफारिश आज की बैठक ने केंद्र सरकार को की है.
सोयाबीनला हमीभाव मिळण्यासाठी राज्यात नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्याकडे दूरध्वनीवरून ही मागणी केली. त्याला केंद्रीय कृषीमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याचे निर्देश दिल्याची माहिती फुंडकर यांनी दिली. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीनला हमीभाव मिळत नसल्यानं त्रस्त झाले आहेत. ज्या भागात आधारभूत किमतीपेक्षा कमी भाव मिळत असेल त्या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. यंदा उसाला प्रतिटन बत्तीसशे रुपयांची पहिली उचल विना कपात द्यावी अशी मागणी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. काल जयसिंगपूर इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पंधराव्या ऊस परिषदेत ते बोलत होते. ज्या कारखान्यांनी दोन हजार पंधरा सोळा सालची एफ आर पीची रक्कम दिलेली नाही त्यांच्याविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत, शेतीसाठी स्वतंत्र अर्थसंकल्प सादर व्हावा, ऊसावरचा खरेदी कर माफ करावा, ऊस वाहतूकदार महासंघ स्थापन करून वाहतुकीचे दर निश्चित करावेत या मागण्यांचे ठराव या परिषदेत करण्यात आले आहेत. ऊस दराच्या बाबतीत येत्या पाच तारखेपर्यंत राज्य सरकारनं तोडगा काढावा असं आवाहन शेट्टी यांनी यावेळी केलं. विश्वसनीयता म्हणजे टाटा अशी ख्याती असलेल्या टाटा समूहामध्ये सध्या प्रचंड खळबळ माजली आहे. टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांची तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आल्यानं कॉर्पोरेट जगतात चर्चेला उधाण आलं आहे. या प्रकरणी आपली बाजू ऐकून न घेता न्यायालयानं परस्पर निर्णय देऊ नये म्हणून टाटा समूहानं सायरस मिस्त्री यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात, मुंबई उच्च न्यायालयात आणि राष्ट्रीय कंपनी कायदा लवादाकडे कॅवेट्स दाखल केली आहे. राज्यातल्या आगामी नगरपरिषद निवडणुकीत एमआयएम पक्ष मराठवाड्यातल्या सर्व नगरपरिषदांसह एकूण साठ नगरपरिषदांमध्ये स्वबळावर लढणार असल्याची माहिती एमआयएमचे औरंगाबाद जिल्हाध्यक्ष डॉक्टर गफार कादरी यांनी दिली. औरंगाबाद इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुस्लिम आणि दलित समाज आजही उपेक्षित असून या दोन्ही समाजाच्या लोकांना सत्तेत वाटा मिळवून देणं आणि त्यांचा विकास करून देणं हा एमआयएमचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. नगरपरिषद निवडणुकांमध्ये एमआयएमचे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त उमेदवार निवडून येतील आणि औरंगाबाद जिल्ह्यातल्या किमान तीन ठिकाणी एमआयएमचे नगराध्यक्ष येतील असा विश्वासही कादरी यांनी व्यक्त केला. सध्या सामाजिक वातावरण वेगवेगळ्या घटनांमुळे बिघडत आहे. अशा घटना आणि त्यामागच्या विविध कारणांची मीमांसा करणं आवश्यक असल्याचं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. या गटाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सामाजिक सलोखा परिषदेत ते बोलत होते. धर्माच्या झेंड्याआड दडून विघातक कृत्य करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवीच, पण त्यासाठी सामान्य जनतेनं कायदा हातात घेऊ नये असं आवाहन गवई यांनी यावेळी केलं. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातल्या तळाशेत गावात आढळून आलेलं कोरीव शिल्पकामाचं जिवंत दाखले जतन करण्याची मागणी अभ्यासकांकडून होत आहे.
रायगड जिल्ह्यात इतिहास संशोधन करणाऱ्या कोकण इतिहास परिषदेनं सांगितल्यानुसार तळाशेत गावातल्या एका मंदिराच्या मुख्य दरवाजावर जुन्या दगडी मूर्ती बसवल्या असून त्याचाच आधार घेत बौद्ध मंदिराजवळच पुरातन हिंदू वस्तीचे अवशेष असल्याचं लक्षात आलं. तळाशेतमधल्या एका चिंचेच्या बुंध्याशी एका शिवमंदिराचे अवशेष आढळले. त्यामध्ये शैवशिल्पे, मंदिर कमान, तुटलेला नंदी, क्षेत्रपाल आदींचा समावेश आढळला. हे शिल्पकाम अकराव्या शतकातलं असून त्यावर आणखी अभ्यास झाल्यास नवा इतिहास समोर येईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे.
हा भाग पूर्वी मंदरज विषय या नावाने शिलाहारांच्या प्रशासकीय तो विभाग होता. हा एक जिल्ह्यासारखा पूर्वी भाग असायचा आणि यामध्ये त्याचं मुख्य केंद्रस्थान जे आहे ते हे तळेगाव असण्याची शक्यता आहे आणि हे माझ्या अभ्यासातून मी तसं सिद्धही केलेलं आहे. तर ह्या भागाचं सूक्ष्म स्तरावर उत्खनन होणं फार गरजेचं आहे आणि त्यातून ह्या भागावरती ह्याच्या ह्या भागातील प्राचीन इतिहासावरती त्याने उजेड पडेल आणि त्याचा तळेगावाचं ह्या भागामधलं असलेलं जे सहभाग आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे ते सगळ्यांसमोर येईल.
पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R G वर उपलब्ध. लाजून हासणे अन हासून ते पाहणे, मानसीचा चित्रकार तो, शूरा आम्ही सरदार, केव्हा तरी पहाटे अशी अनेक अवीट गोडीची गाणी देणाऱ्या पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा आज जन्मदिवस. पंडित दीनानाथ मंगेशकरांचा सांगीतिक वारसा जन्मजात लाभलेल्या हृदयनाथांनी अनवट चालीची एकाहून एक अशी सरस गाणी दिली आहेत. उस्ताद आमिर खान यांच्याबरोबरच हृदयनाथांनी इतरही गुरूंकडे संगीत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांची संगीत कारकीर्द सुरू झाली. संगीत ज्ञानेश्वरांच्या संत ज्ञानेश्वरांच्या अभंगांना चाली देणं असो किंवा कोळी गीतं असोत, हृदयनाथांनी आपली एक वेगळी छाप उमटवली. विविध पुरस्कारांबरोबरच त्यांना पद्मश्री पुरस्कारानेही गौरवण्यात आलं. संत मीराबाई, कबीर, सूरदास यांच्याबरोबरच शांता शेळके, सुरेश भट, कुसुमाग्रज यांच्या कवितांना लावलेल्या चाली आजच्या पिढीतही लोकप्रिय आहेत.
अंत आता पाहो प्राण हा सर्वथा जाऊ.
दीपावलीनिमित्त अकोला शहराची बाजारपेठ विविध गृहसजावटीच्या वस्तूंनी फुलून गेली आहे. यंदा इतरत्र ठिकाणी फटाके विकण्याला परवानगी नसल्यानं एकाच ठिकाणी फटाके विक्री करण्यात येत आहे.
यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही प्रकारचे विदेशी फटाके विक्री न करण्याचा संकल्प इथल्या व्यापाऱ्यांनी केला आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं चांदीचे दागिने खरेदीसाठी नागरिकांनी सराफ दुकानात गर्दी केली आहे. यंदाच्या समाधानकारक पावसानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असलं तरी पिकांचे भाव गडगडल्यानं शेतकरी हवालदिल झाल्यानं त्यांच्याकडून मात्र दिवाळीच्या खरेदीत फारसा उत्साह नसल्याचं चित्र आहे. दिवाळीची चाहूल लागते वसुबारसेच्या दिवशी. अश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी साजरी करतात. आज गायीची तिच्या वासरासह पूजा करतात. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं या हेतूनं सवत्स धेनूची पूजा करण्याचीही पद्धत आहे. गायीला नैवेद्यही दाखवला जातो. आजच्या दिवसापासूनच अंगणात रांगोळ्या काढून दिवाळीची खऱ्या अर्थानं सुरुवात होते. क्रिकेट. भारत न्यूझीलंड यांच्यातील चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना आज रांची इथं होणार आहे. दोन एक गुणांनी आघाडीवर असलेला भारतीय संघ आजचा सामना जिंकून मालिकेत विजयी आघाडी मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आपल्या मायभूमीत होणाऱ्या आजच्या सामन्यात कर्णधार महेंद्रसिंग धोनी चौकार षटकारांची आतषबाजी करून चाहत्यांना दिवाळीची भेट देईल. न्यूझीलंड विरुद्धच्या पाच एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला आजचा चौथा आणि पुढील पाचवाही सामना जिंकल्यास भारताला एकदिवसीय क्रमवारीतही अव्वल स्थान गाठण्याची संधी आहे. हवामान. येत्या चोवीस तासात गोव्यासह राज्यभरात सगळीकडे हवामान कोरडं राहील असा अंदाज वेधशाळेनं व्यक्त केला आहे. यंदा राज्यात समाधानकारक पाऊस झाल्यानं दुष्काळानं होरपळलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. यावर्षी सरासरीच्या पंच्याण्णव पूर्णांक आठ दशांश टक्के पाऊस झाल्यानं भूजल पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आदिवासींच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वनबंधू कल्याण योजना सुरू करण्याची पंतप्रधानांची माहिती. हिंदुत्वाबाबत दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार नाही, सर्वोच्च न्यायालयाची स्पष्टोक्ती. तिस्ता सेटलवाड यांची याचिका फेटाळली. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारतीय सैन्याकडून पाकच्या सहा चौक्या उद्ध्वस्त. सोयाबीनला हमीभाव मिळण्यासाठी राज्यामध्ये नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणार, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांची माहिती. आणि भारत न्यूझीलंड दरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना रांचीमध्ये रंगणार, भारताला मालिका विजयाची संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.